मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका कोणाला कोण झाला असेल आमचा झाला नसेल कोणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही हे मराठी राज्य आहे हे मराठी राज्य इथं मराठीची जास्त सक्ती पाहिजे अगोदर आता ती भाषा बोलतं तर समजा सगळ्यांसाठी येणं यायलाच पाहिजे आणि ते एक प्रकारचं त्यांचंही म्हणणं थोडं फार बरोबर आहे जास्त नाही पण मराठीचं काय भारत देशाभर मराठीची शक्ती करणार आहेत का भारत देशभर मराठींची शक्ती करणार आहेत का ती पण मग करायला पाहिजे या राज्यात ज्यांना मराठी येत नाही त्यांना पण मराठी यायला पाहिजे त्यांच्याबद्दलची काय भूमिका आहे सरकारची ती सुद्धा खूप महत्वाची ते आता अनेक प्रश्न आहेत ते वेगळे वेगळे अगोदर जरा आमचा महाराष्ट्राचा महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यावरती जास्त आमचं सध्या फोकस येते झाल्यावर हे बाकीचे बघू पैसेच नाही त्यांना भरता कोण शेतकऱ्याच्या तिकडं मारणार हालचाली तर कुठून पैसे भरायचे पैसे भरायचे कुठून पैसेच नाही ती कर्जमाफी केली पाहिजे लवकर कर्जमुक्तीच कायम या राज्यातली झाली पाहिजे त्यासाठी आता आम्ही सुरूच करणार आता एकदा आरक्षणाचं आंदोलन संप आहे शेतकऱ्यांच्या मालाला भाव कस काय मिळत नाही तेही बघतो आम्ही घरा आणि कर्जमुक्ती पूर्ण पूर्ण कशी होत नाही तेही बघतो सरकार काय करत आहे आम्हाला नाही माहिती पण आमची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण उभी घेणार आणि समाजाला मिळून पण देणार एक पाऊलसुद्धा मी आणि माझा समाज मागे सरणार नाही मराठींची काय लाख असती ना, ना शंद शंद एक कोणते बघा मला तुम्हाला कळन मराठी चीज असते आणि आता मुंबई सोडत नसतात आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्यासहित आता वापस करणार नाही आता तुमची बंद पडण का सुरू राहील ते आम्हाला पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझा आव्हान सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण की आपण आंतरवालित येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की तापतीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालित बैठकी कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठींनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला ले येणं गरजेचं आहे लोक आपल्याला खूप हिणवायला लागले आपली ताकद काय असते आणि मराठींची एकजूट सला म्हणते की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठींनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून अंतरवाली द्या सगळे कोणाला फोन झाला असेल आमचा झाला नसल कोणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही आता वेळ आहे मराठ्यांवरती पुराला टाकायची राज्यातल्या गोरगरिबांच्या लिकडं कर मोठं करण्याची वेळ आहे त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वय टोटल राज्यातले मराठा शिव पुढे त्यांनी सगळ्यांनी सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरावाली द्या डॉक्टर असतील वकील असतील शिक्षक असतील कर्मचारी वर्ग असेल सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतरावालीत त्या शेतमजूर असल मजूर असल कंपनीतला कामगार असल माथाडी कामगार असल डबेवाले असतील रिक्षावाले जीपवाले टेम्पोवाले ट्रॅक्टरवाले जे मराठा बांधव आहेत व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत टपली चालवणार आहेत हॉटेल चालवणार आहेत दुकानं चालवणार आहेत किराणा दुकानावाले आहेत सगळ्या मराठ्यांनी मिळून त्या वाणाने येत्या रविवारी सगळे आमदारवाली राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळे मेंबर सरपंच नगरसेवक आमदार माझे आमदार जे जे कोण आहेत तरवाली वाली येत्या रविवारी एकोणतीस ये जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी ज्ञान त्या ही तुम्हाला हात जोडून विनंती कारण शेवटी मराठ्यांचा दबदबा स्वतःच्या लेकरासाठी कमी होऊ देऊ नका मराठींची लाट हे मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या एक दिवसासाठी काम फिम बाजूला फेकून देऊन गावखेड्यातले सगळे मराठे तालुक्यातले जिल्ह्यातले शहरातले सगळे मराठ येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतर्वाळीत या मजिया कोणीही गैरहजर राहू नका शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्मितेचा मराठ्यांच्या भविष्याचा मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका झटून राह झटून एवढे दोन महिने जुलै आणि ऑगस्ट म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगतो सगळ्यांनी मनभेद मतभेद रुस्वास उगवा आपल्या समाजासाठी आपल्या जातीसाठी बाजूला लागतात